जय शंभूराजे मित्रांनो, स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या YouTube channel. आजचा व्हिडिओ तुम्हाला Thumbnailवर तर समजलं असेल, बरेचसे जणांचा काय प्रॉब्लेम होता आणि बरेचसे जण कमेंट सुद्धा करत होते की त्यांना हेच माहित नव्हतं की WhatsAppचं जे काही समजा समोरच्या व्यक्तीला जर एखाद्याला मेसेज करायचा असेल तर आपण काय करतो, आपला जो नंबर आहे तो सेव्ह करून नंतर त्याला मेसेज करत होतो. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नंबर न सेव्ह करता सुद्धा इथे तुम्ही त्याला मेसेज करू शकता. फक्त तुम्ही जसं की Google Pay म्हणा, फोनपे यूज करत असाल आणि जसं की पेमेंट करताना QR कोडचा मदत करता, तशाच पद्धतीने WhatsAppवर तुम्ही जी काही कोणताही QR code आहे तो तुम्ही सेंड करू शकता किंवा समोरच्या QR code scan करून डायरेक्ट त्याला मेसेज करू शकता. कसं करतात काय सगळं काय सांगतो त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही ट्रिक तुम्हाला माहिती होती की नाही ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. डायरेक्ट आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आणि सगळं काय डिटेल्समध्ये ते जाणून घेऊ. आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलो. सगळ्यात पहिले सांगतो, एकदम छोटा व्हिडिओ आणि बरेचसे जण हा प्रॉब्लेम येत होता की समोरच्याचा नंबर घेऊन सेव्ह करून नंतर त्याला मेसेज करावा लागत होता. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे जे काही अपडेट आहे एक 2 ते 3 वर्षापूर्वीच मागे अपडेट्स आला असणार आहे आणि मला तर वाटतं हे अपडेट जुनंच आहे आणि बरेचसे जणांना हा ऑप्शन सुद्धा भेटला असेल. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं, समोरच्या व्यक्तीला जी काही स्कॅनर मागायचा आहे WhatsAppचा, पण बरेचसे जणांना स्कॅनरच माहीत नसतो WhatsAppचा स्कॅनर कुठे असतो. तर एक गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने तुम्ही स्कॅनर जी काही मागू शकता किंवा जी काही आहे QR code scan करा, लाईव्ह प्रूफ तुम्हाला मी सांगणार. सगळ्यात पहिले WhatsApp तुम्हाला ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर इथून मी बॅक येतो. ओके, जसं की मी WhatsApp असेल ते ओपन केलं. ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथे बघू शकता प्लसचा आयकॉन तुम्हाला दिसत असेल, या प्लसच्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आणि येथे बघू शकता न्यू कॉन्टॅक्टचा हा ऑप्शन आहे, त्यामुळे स्कॅनरचा एक ऑप्शन आला, छोटासा हा ऑप्शन आहे, बघू शकता तुम्हाला दिसत असेल. याच्यावर क्लिक करायचा आणि क्लिक केल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, येथून तुम्ही जी की आहे माय QR code म्हणजे की तुमचा QR code आहे, हा QR code कुणाला शेअर करून तुमच्या WhatsApp आहे ते कोणीही तुम्हाला जे काही मेसेज करू शकतं. आता बघू शकता जे की QR स्कॅनिंगचा तुम्हाला इथे ऑप्शन दिसत असेल, तर स्कॅनिंग कशा पद्धतीतून करायचं तुम्हाला मी सांगतो. जसं की आता बघू शकता आपल्याला इथे एरर आला आहे, बघू शकता स्कॅनिंग कसं करायचं तर ओके करून घ्यायचा. जसं की माझ्या दुसरं WhatsApp असेल तर मी इथून थोडंसं स्कॅन अशा पद्धतीतून करून घेतो. बघू शकता इथे तुम्हाला दिसत असेल तर बघू शकता इथून जी की असेल इंटरनेट असेल ते मी ऑन करून घेतो. सगळ्यात पहिले तर इंटरनेट ऑनच करावं लागणार तुम्हाला आणि त्यानंतर जी की QR code असेल तो अशा पद्धतीने स्कॅन करा. डायरेक्ट बघू शकता प्लीज वेट आणि डायरेक्ट आहे ते बघू शकता अशा पद्धतीने चॅटिंग ओपन होणार आहे. तुम्ही डायरेक्ट आहे जी WhatsApp आहे ते अशा पद्धतीने QR कोडच्या मदतीतून आहे तर डायरेक्ट आहे ते तुम्ही WhatsAppचा नंबरसुद्धा सेव्ह करण्याची काहीसुद्धा तुम्हाला गरज नाही. फक्त जी की ज्या व्यक्तीला तुम्ही मेसेज करणार तिथे WhatsApp तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. जसं की बघू शकता इथून प्लसवर क्लिक करायचं आहे, इथे QR code जायचं आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे इथं माय कॉन्टॅक्टवरती जायचं. म्हणजे ज्या व्यक्तीचं तुम्हाला आता समजा मला समोरच्या व्यक्तीचं घ्यायचं आहे जे की त्याला WhatsAppवर मेसेज पाठवायचा, तर माय कॉन्टॅक्टमध्ये जायचं आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे इथून फक्त तुम्हाला हे करून घ्यायचं आहे की त्याच्या जी की असेल तो QR code तुम्हाला ही माहिती करून घ्यायचा आणि QR code आहे ते तुमच्या मोबाईलने ते स्कॅन करायचा. म्हणजे ह्या मोबाईलवरून तुम्हाला ज्या मोबाईलमधून मेसेज करते त्या मोबाईलमधून त्या QR code scan केलं नाही विदाऊट नंबर सेव्ह करता डायरेक्ट तुम्ही ते मेसेज करू शकता, कोणतेही थर्ड पार्टी ॲपची सुद्धा गरज नाही. हे तुम्हाला ट्रिक माहिती होती की नाही ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर चला आपण भेटूया उद्याची एक नवीन इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये.